हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, दुपारी तर व्हिडिओ आलताच आपला भाताचा. <laughs> मस्त फोडणीचा भात बनवला होता, शिळ्या भाताचा भात बनवला होता बघा फोडणीचा. तर चला आता मस्तपैकी संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता रोट्या राहिल्यात. हा, गव्हाच्या रोट्या आणि एखादी बाजरीची बनवणार आहे आणि नाही तर ज्वारीची बनवणार आहे. कारण का तर मेथीची भाजी बनवली त्याच्यामुळं. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये मस्त मेथीची भाजी आहे. अजून साबत मूग नसतं का, अख्खा मूग हिरवा, त्याची त्याचं कालवण, त्याची डाळ आमटी बनवली. हा, आमटी काय पण म्हणा आता, आमटी डाळ तेच बनवलेलं आहे. अख्खा अख्खा मूग, हिरवा अख्खा मूग, त्याची आमटी बनवली. मस्त गव्हाच्या रोट्या, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. हां, तर ह्या का मस्तपैकी आता ठेवलेलं आहे तवा. म्हणलं चला तुमच्या संग थोडंसं बोलावं, चहा प्यायला या. चहा घेतलाय, पहिला पण बनवला होता मी चहा, पण ह्या का पोरं दोन्ही पण कामावरून आल्यात. रिशू हाय कर दे, रोहन हाय कर दे.
हाय. या चहा प्यायला सगळेजण.
हा, हे काय या चहा प्यायला मस्तपैकी चहा प्यायचं चाललेलं आहे. आणि मग म्हणलं की लय नाही काढावं, दोन चार मिनिटाचा तरी व्हिडिओ म्हणलं बोलावं तुमच्या संग जरा. या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त लागतोय चहा, छान अगदी, कारण थंडी आहे ना अजून, थंडीमुळं थंडी आहे ना रे अजून.
हम्म.
त्या रोहनला तर काय माहिती आता बरं आजारी झालं काय, मी अजून त्याला चेक पण नाही केलं, बरे वाटतंय का काय. ते म्हणतंय मम्मी थंडी वाजते, मम्मी थंडी वाजती. त्याला काय मी अजून बघितलं नाही हात लावून का ताप आलाय का काय झालंय, आजारी पडलाय ते पण नाही माहिती, कारण माझा स्वयंपाकच चाललाय. मस्त चहा पिली आता छानपैकी. चला आता घेते रोट्या बनवून आणि भाकरी, बाकी सगळा स्वयंपाक झालेला आहे. दाखवते रोहनला पण बघावं लागेल काय माहिती, आता आजारी पडला असेल तर परत दवाखाना चालू मग आमचा. दाखवते तुम्हाला स्वयंपाक. तर हे बघा मस्तपैकी पीठ मळलेलं आहे गव्हाचं, तवा ठेवलेला आहे. ह्यात मस्त मुगाची आमटी केलेली आहे, मुगाच्या डाळीची आमटी केलेली आहे. हा, हे तर दूध गरम केलंय बघा, दूध गरम केलंय. आणि इथं हा मेथीची भाजी आहे बघा, मस्तपैकी मेथीची भाजी. हा हा ह्याची मसूरची डाळ टाकली बरं का. आणि हिथं आहे ना, हिथं तुम्हाला सांगितलं नाही का दुपारी मी भात हे केलेला, तर एकटीला किती खाऊ वाटते, थोडंसंच घेतला होता आणि तेव्हा बाकीचा असं झाकून ठेवला, तसाच झाकलेला आहे बघा, आहे का. ह्यो बासमती राईस, दिल्ली राईस ते आपण फोडणी दिली ती. तर हे बघा मस्तपैकी ह्याच्यात भात आहे, ह्यात मेथीची भाजी आहे, दूध आहे, ह्यात मुगाची आमटी आहे, हिथं हे काय हे पीठ मला मळून ठेवलं, एका पीठ पीठ मळलंय. आणि आता रोहनला काय मी बघितलंच नाही बरं का, त्याला बरं वाटत नाही. एकदा जरा त्याला चेक करून येते काय झालंय काय माहिती. आता दुखणं आल्या पोरांचं आहे ना. हम्म तापलाय बाबा रोहन, अंगरम आहे बाळा.
मी पण गरम आहे की एवढं तर बघ की मला पण.
नाही रे शिव, नाही रे, तो एवढा नाही बाळा. ह्या ह्याला ह्याला बरं वाटा नाही. हे झालं बघा बारकं आजारी रोहन. ते हरिद्वार ऋषी काय कुठे गेलत रे, कुठे गेलत रोहन? इकडे बघून बोल की, कुठे गेलतो?
प्रयागराज.
प्रयागराज. प्रयागराजला गेलता, तिकडून आल्यावर मग लगेच त्याने काही वेस्ट आराम तर केलाच नाही, रेस्ट घेतलाच नाही त्याने, लगेच कामाला गेला ना, त्याच्यामुळे त्याला दुखणं आलंय. तर चला आता न्यावं लागन दवाखान्यात. आणि तिकडून परत मग मला दहाव्याला पण जायचं, दहावा आहे आमच्या घरात त्या पुरीचा वारलेली, लय काम आहेत, काय करावं. चला आता किती रोट्या बनवू ना. चला आता मस्त लागलेली रोट्या बनवायला. आता रोट्या झाल्या की एखादी भाकर बनवते बघा बाजरीची. उद्या तर पोरांना सुट्टी, उद्या रविवार आहे, उद्या रविवार, उद्या सुट्टी आहे. तर आता म्हणलं निवांत उद्या जरा आराम करतील ना, कारण प्रयागराज तिकडनं आलोय ना आम्ही कुंभमेळ्यावर ना, तर त्याच्यामुळे ते पोरं काय आहे जरा आजारी झाल्या का तर झालाय रोहन. तर उद्या जरा आराम केला ना तो बरं वाटेल त्याला पूर्ण दिवस. पण कुठला आराम तवा, घरी असले की पोरांना लई कामं, लई कामं असतात. पोरांनी आहे ना, पोरं नीट आहे तर सगळं नीट आहे, नाही तर काय खरं नाही. का मस्तपैकी अशा रोट्या बनवलेल्या आहेत, हे झालेत ना. सगळा स्वयंपाक असंच तयार अशा प्रकारे झालेला आहे बघा. त्या तिथं डाळ, आमटी, रोट्या. चला आता एक भाकर घेते करून, अशा रोट्या झालेल्या आहे. स्वयंपाक चालूच आहे माझा. चला हो का मस्तपैकी अशी आमटी बनवली बघा डाळीची. तुम्हाला म्हणलं नाही का ते मुगाची डाळ आहे बघा, हिरव्या हिरव्या पाटणीची. तर हो का अशी आमटी बनली त्याची, म्हणले ना छानपैकी मस्त. हा तर ही अशी आमटी बनवलेली आहे.
बघा शिजली ना रोहन चांगली? हा मग चांगली शिजली. ह्या का अशी बनवली छानपैकी. तर या सगळ्यांनी जेवायला चालले आता. मस्त जेवण वाढायला लागले पोरांना, है ना. हे डाळ आहे बघा. चला हो का मस्तपैकी असं ताट वाढलेलं आहे मी जेवणाचं. हो का मस्त. हो का मेथीची भाजी, मुगाच्या डाळीची आमटी दाखवू का? हो का मुगाच्या डाळीची आमटी, मेथीची भाजी आणि घी लावून गरमागरम रोट्या. माझी बाजरीची भाकरी पण आहे ना. तर आजचं ताट हे बघा असं आहे. मंदिरातलं आपलं काय नाही आता, मंदिरात जवळ सुतक चालू आहे तवर काय नाही बघा. तर ह्या का अशा बाजरीच्या भाकरी बनवल्यात मी दोन, आहे ना, पातळ पातळ मस्त कडक बनवल्यात छानपैकी. दोन भाकरी बनवलेल्या आहेत आणि रोहनला पण दिलेलं आहे जेवायला. ह्या का इथं रोहन बसलाय, त्याला बरं तर वाटत नाही पण बळच चाललंय त्याचा.
या जेवायला सगळेजण.
तब्येत त्याची बरी नाहीये, चाललंय त्याचं जेवण. त्याला भात देणारच नाही मी. नको नको, अरे थंडी आहे, तुला ताप आलाय, भात कसं
सोड बोर्ड कसं होतं.
नाही का घेणारच म्हणतोय त्याला भात नको म्हणते, ते म्हणतोय मला भात खायचा आहे. हा रेशू कसे बोलव ना सगळ्यांना जेवायला.
एक नंबर. या सगळ्या जेवायला.
कशी झाली आहे भाजी मेथीची आणि आमटी मुगाची?
एक नंबर. एक नंबर.
चला मस्त चाललंय पोरांचं असं जेवण चाललेलं आहे.
छान बनलंय सगळं.
मस्त.
या सगळ्यांनी जेवायला. चला आता चाललंय यांचं जेवण. माझं पण मी पण काय अजून वाढून घेतलेलं नाहीये. मी काय आता घेते मी पण वाढून. मेथीची भाजी आहे, आमटी आहे, ही भाकरी आहे आणि हो का इथं कढी पण आहे बघा रात्रीची. तर आता कढी करू आता गरम बघू. तर आता घेते मी पण वाढून. तर आजचा बघा असंच होता व्हिडिओ, छोटासा केलेला आहे. घ्या आता सगळ्यांनी काळजी. काय चाललंय दोघांचं पोरांचं जेवण. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी जेवायला या. आणि आजचं जेवण कसं वाटलं ते पण सांगा, है ना रोहन? बाय कर देव.
बाय.
बाय.
चला बाय.